आता आपण ही दिंडी ह्या गावाचं जिथं चालू झालेली आहे, हा महाप्रसादाचा जो आपल्याला मुक्काम जिथं आहे, महाप्रसादाचा जो आपल्याला हे देत आहे, सेवा देत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. जय हरी माऊली.
जय.
काय नाव आहे तुमचं?
सिद्धेश्वर बाळासाहेब मंडलिक.
मंडलिक.
पण सिद्धेश्वर मंडलिक. सिद्धेश्वर बाळासाहेब
मंडलिक. आता हे पण मंडलिक किती वर्षापासून तुम्ही सर्व सेवा देता इथं?
25 वर्ष झाली.
25 वर्षापासून इथं हे महाप्रसादाची सेवा देते, मुक्कामाची व्यवस्था करताय.
हो.
आणि सुरुवातीला जेव्हा शंकर स्वामींची दिंडी यायची तर किती लोक असायचे?
14.
14 लोक.
14 होते.
आणि
वाढत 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 गेले मग आतापर्यंत.
हो का? मग आता तुम्ही इतकी सेवा देताय, तुम्हाला काही वाटत नाही का बाबा आता बंद करावं, आता खूप वर्ष झाले? हा?
नाही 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 काहीच नाही.
हा?
आम्हाला आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
आणि आता हा जो पूर्ण हे जे व्यवस्था आहे ही तुम्हाला इतकी करावं, इतके वेळा करावं लागते दरवर्षी, तर तुम्हाला त्याचा आनंदच वाटतो.
आनंदच वाटतो, समाधान वाटतं.
आणि दिंडीची ही परंपरा ही तुम्ही चालू केलेली इथं थांबण्याची, इथं मुक्कामाची.
चालू आहे. हा.
तर असे हे मंडलिक भाऊ आहे जे इथं दिंडीची व्यवस्था करताय, गेल्या 25 वर्षापासून हे दिंडीची व्यवस्था करताय आणि अत्यंत आनंदाने आणि आनंदाने भक्तीने तुम्ही हे करताय.
आनंद भक्तीने, हो.
शंकर स्वामींची जी भक्ती तुम्हाला काय अनुभव आलाय का इथं?
आलेलंच नाही, आलेलं.
महाराजांचा काय अनुभव आलेला आहे का शंकर स्वामींचा?
आलेला आहे. आलेला आहे.
हो का?
पहिल्या इथं डीपी नव्हता, डीपी होता खाली.
बर.
एकदम खाली डीपी होता.
बर.
10 वाजले, समजा वारकरी जेवले, पाणी पिले आणि 10 वाजताना डीपी जळला.
हा. जळाली.
हा, जळाले.
हा.
350 लोक होते. आता 350 लोकांना पहाटेच्या आंघोळीला काय करायचं?
बर.
हं? हे विचारात पडलो आम्ही. 7, 8, 10 जनावर पाणी प्यायची, 350 माणसाची आंघोळी, धोतरं धुणं, कपडे धुणं, हे ते कसं भागवायचं?
हा.
पण मी काय केलं, त्यांच्यावर शंकर स्वामी महाराज म्हणले तुम्हीच बघून घ्या आता काय असेल ते.
हा.
तर तुम्हाला सांगतो, पहाटे 5 वाजताना उठलो मी, फक्त 1.5 फूट हाऊट कमी झाला.
तसंच भरलेला होता.
तसाच भरलेला होता, 1.5 फूट फक्त हाऊस. 350 लोकांनी आंघोळी केल्या, आंढरे विठी धुतल्या, बायानी परकर धुतली, पातळ धुतली, आंघोळी केल्या. समजा झालं तरी पहाटे बघतोय तर 1.5 फूट फक्त हाऊस कमी झाला, हाऊस तसाच होता.
शंकर स्वामी महाराज की जय. अशा रीतीने बाबांनी असा एक अनुभव सांगितलेला आहे की डीपी जळाली असताना दिंडी उतरली होती आणि डीपी जळाली आणि भाऊंना असं वाटलं की आता कसं व्यवस्था व्हायची, तर भाऊंनी मनोभावी शंकर स्वामींची प्रार्थना केली आणि सकाळी पाहतात तर फक्त 1.5 फूट हौद कमी झाला होता. 400 लोकांची आंघोळी होऊन कपडे धुवून तरी पाणी संपलं नव्हतं. अशी शंकर स्वामींची ही किमया आहे, आशीर्वाद आहे, चमत्कार आहे.
किमया आहे.
तर या चमत्काराला आपला नमस्कार आहे.
हा, नमस्कार आहे हा.
तर एकदा परत म्हणू, शंकर स्वामी भगवान की जय. बोला पुंडलिक माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शंकर स्वामी भगवान की जय. जय हरी.